नमस्कार मंडळी, सर्व काही नाही यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आपल्या भरपूर मित्रांचे प्रश्न आलते की कमी खर्चामध्ये कोणते पीक आपल्याला फायदेशीर ठरेल. तर मंडळी, त्याच्यासाठीच आजचा आपला व्हिडिओ आहे. तर कमी खर्चात आणि एका पिकासोबत आपण दोन पिकंसुद्धा घेऊन कमी खर्चात चांगले उत्पादन घेऊ शकतो, तर ते कोणते? तर मंडळी, कमी खर्चात चांगल्या प्रकारे पीक येणारं म्हटलं तर तूर पीक होय. तूर पिकाला जसं की मक्का, कापूस इतकं खर्च लागत नाही आणि आपण त्याची लागवड एक बाय पाचवरती लावू शकतो आणि त्याच्यामध्ये खूप मोठा डिस्टन्स राहतो, म्हणजे गॅप, म्हणजेच आपण त्याला मराठी अंतर राहतं. तर त्याच्यामध्ये आपण मूग, उडीद, भुईमूग असे आंतरपिकंसुद्धा घेऊ शकतो. त्याच्यामुळे आपले तुरी पिकासोबत डबल पीकसुद्धा निघून जाते, कारण आपल्या तुरी पिकाला जोपर्यंत फुल लागत नाही त्याच्यापर्यंत आपलं मूग, भुईमूग, उडीद अशी पिकं त्या शेतातून निघून जाते आणि त्यानंतर आपले तुरीचे पीकसुद्धा येते आणि हे पीक सर्वात कमी खर्चात येणार आहे. म्हणून तूर पिकासोबत मूग, उडीद, भुईमूग अशी पिकं घेऊन तुम्ही कमी खर्चात चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकता.